जमिनी राखा, नाहीतर आपल्याच महाराष्ट्रात आपण चाकर अन उपरे मालक होतील. येणाऱ्या भविष्यातील पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पोटतिडकीने महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करतायत. निसर्गाची दैवी देणगी असलेला कोकण, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मातीत जन्म घेतला तो महाराष्ट्र, परराज्यातील काही गुजराती मारवाडी येत आहेत आणि कवडीमोल भावाने जमिनी विकत घेत आहेत, पुढे कोट्यवधी रुपयांनी त्या विकतायत किंवा व्यवसाय सुरू करतायत. यामुळे मूळ भूमिपुत्रांच्या जमिनीवर दुसरे चाले. अशातच एक पोस्ट सोशल मीडियावर सातत्याने व्हायरल होतीये. नीरज सबनीस या तरुणाने हे व्यंगचित्र रेखाटलंय. यात राज ठाकरे एका शेतकऱ्याला सांगतायत, हे सोनं तुझं आहे, कवडीमोल पैशांसाठी ते कोणालाही विकून नोकर बनण्यापेक्षा ते टिकवून मालक बन. आणि या व्यंगचित्रात मराठी माणूस असा एक बोट दिसतोय. ही पोस्ट अतिशय बोलकी आहे. एकीकडे अवकाळी दुष्काळ, शेतमालाला मिळणारा भाव, कर्ज या सर्वांमुळे त्रस्त झालेला शेतकरी शेवटचा पर्याय म्हणून जमीन विकून टाकतो आणि याचाच फायदा परकीय घेत आहे. तुम्हाला नेमक्या या पोस्ट बद्दल किंवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या या विनंतीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.